नमस्कार मित्रांनो, तर आत्ता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे काय विषय माहिती आहे का? आज मी दादाला तुम्हाला सांगतो बोलावलंय बाहेर.
का?
दादा संग दोन चार शब्द जरा बोलायच्यात, दादा संग पाहणायच्यात, त्यामुळे दादाला बोलावलंय मी. दिदे इकडे आईकडे चल. दिदे काय अं, पंढरपूरला एकादशी अं, दिंड्या चालू झाल्या की?
हां. कवा या करत
दिंड्या चालू झाल्या दिंड्या.
जिल्ह्याचा आखाडी होय.
हा,
आता कोण द्यायचं मला आता?
आता जाणं होतंय का आता?
जा ना गाडीवर काय जातं?
गाडीव काय सोपं जवळ आहे दादा राव, शंभर किलोमीटर आहे.
हां, शंभर रुपये.
मग काय
कुठलं?
मी नेलतं का नाही तुम्हाला एकदा?
हं.
नेलतं का नाही?
नेलतं.
मग आता आता वय झालंय दादा, कसंच न्यायचं सांगा बरं.
जाऊ दे, आता जमत असतं काय?
हा,
आता आता नसतं जमत.
आता लय लांब, एवढं लांब जायला तुम्हाला सांगतो आता तुम्हाला बसा येणार नाही माग नीट.
मी रोज विठ्ठलाला जाता की म्हणा.
पंढरपूर काय लय लांब आहे काय?
मग जायचं काय?
तुला जायचं असं म्हणले.
मी जायचं असलं तर वय.
हं.
बघितलं का दादा, तर माझ्यावर ढकललं की. आणि तुम्हाला नाही काय जायचं मग तुम्हाला?
मग आता काय आमचं पंढरपूर हिटच व्हायचं.
कुठं माग सारखा, माग सारखा
पंढरपूर हिटच व्हायचं आता.
पंढरपूर कुठं का व्हायना, पण अं, माझ्या हिशोबाने अं, वय झालंय म्हणून मी नको म्हणतोय.
हं.
मी जर गेलो फिलो तर तुम्हाला काय काय आणायचंय ते मला आताच सांगा.
हं. काय आणायचं मला?
अं, आष्टीगण बुका,
आज ठिकाण तेवढं आणायचं आणि काय आणायचं?
बाकीचा पुस्तक, पुस्तक वाचायला
पुस्तकाचा कोणता आणतो?
तो कोणतं वाचायचंय?
हाय ते माझे.
सगळी
हं.
आपा जायच्या दिंडीत, भारत आपा दिंडीत जायच्यात
हं? कुठे जाऊ?
म्हणतात येतो येतो नुसतं, मग काय माहिती येतात का नाही.
केव्हा यायचं आहे?
येतो परवा दिवशी यायच्यात.
आज यायचं होता की.
परवा दिवशी म्हणलं मला,
तो का त्या दिवशी आल्याला आपण सांगितलं का बघा.
आता शुक्रवार मामाला म्हणला होता.
मला म्हणलं परवा दिवशी यायचोय.
हम्म. एखादच नाही झालं
आ
एखादंच
तिकडं असून
एकादस काय बघितली नाही गड्या अजून. एकादस कवा येते काय की पिल्याचं आणि कोमलचं.
एखादं आले असेल जवळ आहे.
उद्या हाय की माऊलीच्या दिंडीचं प्रस्थान व्हायचं उद्या.
उद्याच्याला माऊलीची दिंडी निघायची या.
निघायची वय.
हा माऊलीची.
हां, मग निघते आता त्यांच्या समोर.
आज तुकाराम महाराजाच्या दिंडीचं झालं.
हा
आखाडी एखादं आहे.
आखाडी, आखाडी
आखाडी.
आषाढी एकादशी.
आषाढी का एका आ-
हा आखाडीच म्हणते ते.
कोणता महिना येऊ?
कोणचा आहे
आखाड निघायचं की आता.
हे? कोणचा आहे?
कोणता महिना आहे?
चैत्र वैशाख ज्येष्ठ आषाढ श्रावण भाद्रपद.
नाही.
बीज केली, देवाळंदी केली, काशी केली.
हा हा तुम्ही वय काशीला गेलता काय?
हो. मग
हॅलो का
दिंडीत गेलता का मला चालत का?
दोन बरं गेलो काशीला.
तुम्ही दिंडीत गेलता का चालत कवा?
चा चालत
लाव की पोरी तिथे ठेव.
एक बार ह्याच्याबरोबर गेलो
आ
रामायणाचं ते वनवासाला.
नीट ठेव की खाली वाकून जरा. माग सर माग सर.
हे कशाला ठेवलं? तिकड तोंड कर त्याचं,
नाही तिथं ठेवलं आमदार पलीकडे.
त्याच तिकड तोंड कर.
हा असे असे हा राहून दे तसे, राहून दे तशीच.
राहू दे, उभा कर, उभा कर.
हा राहून दे. बघितलं का दादाचं काय नियोजन आहे, डोळ्यावर चमकतंय. बॅटरी आणली म्हणलं उजेडात, म्हणलं दादा संग थोड्याफार गप्पा हाना.
काशी केल्या तुला माहीत नाही का?
आले आले लाईट.
मला नाही माहिती.
दोन बरं काशी केली.
दोनदा पंढरपूरला चालत गेलता का कवा?
गेलतो की
चालत कोण कोण
दिंडीत
कोण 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 कोण
दिंडीचं कोण कोण म्हणजे
पण सोबत सोबत कोण होत तुमच्या?
आता दिंडीची माणसं आमच्या सोबतच आहे ती.
असं आहे वय. तर मित्रांनो काय सध्या विषय नाही, दादाने सगळं पंढरपूर हे सगळं केलेलं आहे. आता किती दादाचं तुम्हाला सांगतो मस्तपैकी जीवन आहे.
हे कुठे गेले रे?
दोन आ
डोळ्यात चमकत्यात
दीदीला हुडकते ते.
ती गेली घरात. दादा म्हणते डोळ्यावर चमकतंय, ते बॅटरी ठेवून गेली, लाईट नाही म्हणून म्हणलं बॅटरी आण, आणि उजेडात म्हणलं काय असेल ते बोलू आपण. तर मित्रांनो काय
पुन्हा हे हे काय काय त्या गावाचं नाव माहीत नाही.
गोष्ट सांगा, एक गोष्ट सांगा.
गोष्ट
हा पुढे एक इथं एक आईपशी येत, आईपशी ये इथं.
आता काय गोष्ट सांगू?
ती इकडंच बघते.
हे का खेड्यावर सांगा ध्यानात आल्या,
नाही नाही आता सांगा
ध्यानात नाही.
काहीतरी सांगा. हिडिओ चालू केलाय मी इथं. ए अंधार सोड, इकडं हो चल,
तू वरडताय वा.
हो की इकडं पाय खाली सोड की पॅन्ट कवर करते या. खाली बसाव नीट मांडी घालून, शेण्या माणसावनी मांडी घालून बस खाली. छकूच येड्यावनी करते, काय कळतच नाही छकूच मला. बघितलं का हा काय इथं सगळे बसल्या, ते पिल्याचं चाललंय जेवण मस्त पैकी. आणि आता दादा एक हळूहळू गोष्ट तुम्हाला सांगतो सांगणार आहे, तर आठवत्यात.
आठवत ते. आठवलं का?
लिंबुऱ्याचा आणणार कामातनं गेलं की पार, नाहीतर इकडे एकदा गोयना आली असती की.
का म्हटलं त्याला काय झालं
परिणाम झाला.
डोक्याला वय?
हा काय बी बोलत्यात.
हं, खरं.
कुणाला बी काय बी बोलत्यात.
हं.
माणूस आलेला ओळखत नाही ते. कोण आहे ते ओळखू येत नाही, कोणाला काय बोलावं हे सुचत नाही, काय नाही.
अरे माझ्या मागात नाही जाऊ.
हाय म्हण. आणि तुम्ही जावा रोळात. ऐका येत नाही बरं का. आणि माझं एवढं चांगलं आहे.
असं द्या माणसं म्हणते ते मी बापाला सांभाळलं, बापाला सांभाळलं, तुम्ही आजोबाला सांभाळा.
हा तेवढं आहे.
होय.
काही लोक म्हणतात की मी म्हातारीला सांभाळलंय, आजीला सांभाळलंय, माझा काय संबंध नाही सांभाळायचा. तर असून द्या, मी सांभाळतो, काय विषय नाही. जसं असेल तसं माझ्याने जेवढं माझ्याने जसं खायला भेटेन तसं मी घालत असतोय.
बर का.
हा आता गोष्ट चालू झाली वाटते. हा
धर्मराजा नकुल सहदेव
हा हा
असे भीम अर्जुन द्रौपदी
हा हा
सहा जण पंढरपूर का वैकुंठाला निघाले होते.
हा
तेव्हा वाटाने चालत असताना
हा
हे कलियुग आहे.
हा
हे कली कलीच्या ध्यानात आलं
हा
की कृत त्रेत द्वापार आणि कली ही एक चौकडी आणि हे कली निघाला.
हा हा
आता ही कली राजे आहे, कलीच राजे
हा हा
लबाडी समजे.
हा
मग हे निघाल्यावर कलीला असं वाटलं ह्याचा भीम अकरा अक्षराने मारणार आहे, ह्याचं बघू म्हणलं आपण.
हा हा
म्हणून आडवा आला.
हा
ते कसा आला?
हा
बायाचं रूप धरलं
हा हा
आणि भीमा अर्जुन धर्मराजाला भूक लाग भूक सोडली.
हा
लय भूक लागली, लय भूक लागली.
हा
आता काय करावं, काय खावावं?
हा हा
इकडे तिकडे बघतोय तर खरबुजाचे बाग होते.
हा
तिथं काय कोणी दिसलं नाही.
हा
खरबूज असलेले फळ लागलेले.
हा
मग धर्मराजाने जाऊन शेण दोन तोडली
हा
आणि डोळे टाकलं आपलं निघाला.
हा
निघाला गेलं की कलीनं बायाचं रूप धरलं.
हा
हा अरे म्हणले मूर्ती हा
हा
माझं म्हणले लेकरं माझे मारून चाल चाललं, मला ताण लागली म्हणजे पाणी प्याय गेले ते
हा
लेकरं माझे कापले म्हणलं. तिथं झाडाखाली ते पीठ पडले आणि मुंडके कापून चाललं घेऊन.
हम्म
पाणी आणते तुझं.
हम्म
मग ते घाबरलं धर्मराजा.
हा हा
तो का आणलं तो
घाबरलं. पुढं एक गाव होतं,
तो तो
हम्म
त्या गावामध्ये
दादा गोष्ट काय
हम्म
सभा चालू होती. ते कलिरूपी बाई पळत पुढे गेले.
हा हम्म
बघा ना म्हणले, ह्या मुर्द्याने म्हणले माझे लेकरं कापली.
हा
आणि म्हणले कसं काय? हा म्हणले कापले. आणि बघता काय म्हणले, ह्याला जरा मारा.
हा
मग ते माणसाचं सोबतले आले आडवे आले आले बघितलं. लोका म्हणले बघू चोरीच काय.
काय झालं ग?
बघितलं
झालंय जेवायला.
हा हा
ते खरबूज होते का, त्या खरबुजाची त्या कलेनं शिरं केली
हात धु चल.
हा हा
पोरांची आणि ते शिरं दोन्ही कापल्याचे जोडीत निघाले.
हा
हा हात धु.
मग ते माणसं लोका म्हणजे पोरं मारायचे का.
हलवा.
हा
मग अरे म्हणजे बघता काय म्हणजे याला झालं म्हणजे कापा मारा, कोणी माझं सोडाव द्या.
हम्म
मग ठरलं सोडाव द्यायचं,
हा
सोडाव घ्यायचं ठरलं की
हा.
माझ्या ह्याचं काय नाही, मा माझ्याकडे असं दिलं असतं म्हणले मी माझे लेकरं मारले. मग त्या मग सोबतच्या लोकांनी काय केलं,
तर मित्रांनो
ह्या चौकात याचं समजत वाजत बाहेर आणले
हम्म हा
गावाच्या. मग सूर रवलं,
अजून किती लांब आहे गोष्ट?
लय लांब आहे पण
बस आता थोडक्यातच आपली
बस का बस राहिलं राहिलं
बस. तर मित्रांनो असून द्या. आ, काय झालं, व्हिडिओ लय मोठा होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि दादाची कसं काय गोष्ट आहे ती पण नक्कीच सांगा मला. आणि सर्व मुली तुम्हाला सांगतो आल्या छकुली मध्ये मध्येच तुम्हाला सांगतो तिथं बॅटरी पशी जाती, त्या बॅटरीला आडवं काहीतरी लावती. आता हा काही तर मांडीवर येऊन बसली, तिला वाटलं आता नाना खवाळणार आहेत म्हणून तुम्हाला सांगतो ते लाडू गुल लावाय आली मला. तर असू द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो बाय.
कमल
काय?
आणि ती बॅटरीचा बघ.